गोड पदार्थ म्हटले की आपल्या डोळ्यासमोर कुठले कुठले पदार्थ येतात सांगा बघू. अगदी बरोबर आहे. बुंदीचे लाडू, जिलेबी, श्रीखंड, बासुंदी, गुलाबजाम, शिरा, चिरोटे, अनेक असे पदार्थ आहेत. अगदी पटकन ते आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. त्याचबरोबर सगळ्यांचा आवडता असा एक गोड पदार्थ आहे बरं का, तो म्हणजे रसमलाई किंवा रसगुल्ले. असं वाटतं की अवघड असेल हे, म्हणून आपण बाजारात जातो आणि विकत घेऊन येतो. परंतु तसं पाहिलं ना तर ते करायला सोपे आहेत. थोडेसे त्याच्या काही ज्या टिप्स आहेत किंवा त्याची मेख म्हणतो की नाही आपण, त्या जर आपल्या लक्षात आल्या ना की हे पदार्थ करायला सुद्धा सोपे आहेत. आणि म्हणूनच सोप्या पद्धतीने रसमलाई कशी करायची हे शिकण्याकरता आपण विद्याताईंना आपल्या चॅनलवर बोलवलं आहे. चला तर मग विद्याताईंचं आपण स्वागत करूया आणि लागली स्वयंपाकघरात जाऊन हे पदार्थ कसा करायचा ते शिकून घेऊयात. विद्याताई, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुमच्याकडून रसमलाई कशी करायची हे शिकण्याकरता आपले सगळे व्ह्युअर्स उत्सुक आहेत.
नक्की बघूयात.
चालेल, चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात. आपण आता रसमलाई करणार आहोत, तर त्याच्याकरता पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल विद्याताई?
आता हे आपण 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे.
बरं
कोणत्याही जे तुमच्याकडे ब्रँड येत असेल तो गाईचं दूध घ्यायचं आणि हे आपण आता गरम करायला ठेवलेलं आहे.
बरं बरं,
डायरेक्ट गरम करायला ठेवलं तरी चालतं, गरम आधी केलेलं असलं तरी पण परत करायला चालतं.
चालतं.
तर हे दूध आपल्याला आता फाडायचं आहे, त्याचं आपल्याला पनीर करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी हे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. आता हे 1 लिटर दूध आहे आपलं, तर साधारण मी छोटा 1 चमचा सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. फक्त काय आहे की थोडंसं सीझनप्रमाणे सायट्रिक ॲसिडचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. थंडीमध्ये थोडंसं जास्त सायट्रिक ॲसिड लागतं, उन्हाळ्यात थोडं कमी लागतं. तर सायट्रिक ॲसिडने तुम्ही फाडू शकता किंवा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस. साधारण लिंबाचा रस घेतला तर 2 चमचे पुरतो. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत.
म्हणजे आपण जर समजा आपल्याकडे लहान चमचा नाही आहे आणि आपण जर समजा टीस्पूननी घेतलं तर आपल्याला पाव चमच्यापेक्षा, हां
आपल्याला पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्ती, थोडं जास्ती पाणी इथे करून ठेवा आणि हे मिश्रण फुटलं की पाणी घालण्याचं बंद करा.
बरं. आता याच्यात साधारण आपण एक पाव वाटीला थोडं जास्त पाणी घातलं आहे.
हां, पाणी घातलंय. हां, आता ह्या वाफा यायला लागल्या आहेत, म्हणजे दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्या स्टेजला हे आपण फाडणार आहोत दूध आता, म्हणजे याचा आपल्याला पनीर किंवा छेना बनवायचं आहे आपल्याला. आता आपण गॅस बारीक करूया. हे सायट्रिक ॲसिड आणि पाणी एकत्र करून घेतलं आहे. हे आपण असं थोडं थोडं घालायचं आणि ह्याच्यामध्ये तो डाव घालायचा. असं करत करत ते दूध आपल्याला फाडायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू दूध फाटायला लागलं आहे, पण तरी हे पूर्ण फाटलेलं नाही अजूनही.
हो, तसं हिरवट पाणी येतं नाही का?
हा, त्याचं पाणी हिरवट येतं आणि दुसरं म्हणजे असं वेगळं होतं दोन्ही.
बरोबर आहे.
हे बघा, हिरवट पाणी वर तुम्हाला दिसतंय. आता हे आपलं दूध पूर्ण फाटलंय.
हो हो,
आता गॅस बंद करायचा,
बरोबर आहे. असं चांगलं आणखीन थोडं जास्त जर उकळलं गेलं तर ते चिवट होतं नाही का?
चिवट होतं म्हणून गॅस लगेच आता आपण बंद करणार आहोत.
बंद करूयात.
आणि आता हे आपण एका कपड्यावर घालून गाळून घेणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे गाळलेलं पाणी आहे हे अतिशय पौष्टिक असतं, तर हे शक्यतो फेकू नका.
हो,
त्याच्यामध्ये तुम्ही कणिक मळा, कढीमध्ये घाला, आमटीमध्ये घाला आणि शक्यतो वापरा. अगदीच काही नसेल तर थोडंसं पाणी घालून झाडांना पण द्या, किंवा याचं अगदी छोटंसं ड्रिंक पण आपल्याला करता येतं, थोडंसं मीठ साखर असं घालून, तेही छान लागतं.
चांगलं लागतं. तर आपण एक भांडं घेतलंय, त्यात एक चाळणी टाकली आणि त्याच्यात आता आपण मलमलचं कापड घालणार आहोत.
आणि याच्यामध्ये आपण हे दूध गाळून घेणार आहोत. आता याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर ह्याच्यावरती साधं पाणी घालून हे पनीर धुवून पण घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे सायट्रिक ॲसिड वापरलेलं असतं त्याचा आंबटपणा निघून जातो
हो, निघून जातो.
आणि ते त्याची कुकिंग प्रोसेस पण थांबते, दोन्ही फायदे असतात.
हां,
याच्याचवर आपण आता या पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. जास्तीत जास्त तुम्ही कोरडं करून घ्यायचं आहे, अगदी कोरडं पण नाही करायचं, थोडं मॉइश्चर त्याच्यामध्ये असायला पण पाहिजे. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता छान पांढरं शुभ्र असं आपलं पनीर तयार झालेलं आहे.
तयार झालं.
हे पहा, 1 लिटरचं एवढंसं पनीर होतं आपलं हे तयार. तर आता आपण हे थोडं थंड करू आणि मळून घेऊयात.
चालेल. तोपर्यंत आपण मग एकीकडे पाणी उकळायला ठेवूयात आणि दूधही आटवून घेऊयात.
हो हो चालेल.
आता आपण रसमलाई करणार आहे की नाही, त्याच्याकरता आपल्याला दूध लागेल. तर त्याच्याकरता आपण 1 लिटर चांगलं म्हशीचं फुल फॅट दूध घेतलं आहे आणि एक 7-8 मिनटं चांगले उकळून घेतलं आहे आणि आता त्याच्यात आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत.
साखर आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता, पण रसमलाई ही खूप जास्त गोड नसते, कमी गोडच असते.
बरोबर.
तर आता ही साखर विरघळली की आपण हे बंद करणार आहोत. शक्यतो फूड कलर मी तर स्वतः कुठले वापरत नाही.
मुख्य म्हणजे आपण याची बासुंदी करायची नाही आहे, त्यामुळे एक 8-10 मिनटं आपण उकळले ना तरी पुष्कळ होऊन जाते.
नाही, हां, थोडंसं दूध दाट झालं की बास झालं, बाकी काही गरज नाही दुसरं. परत गार झाल्यावर हे आणखीन थोडं दाट होणार आहे.
हो विद्याताई, हे उकळतंय, साखर विरघळती तोवर आपण रसगुल्ल्याचं पाणी उकळायला ठेवूयात.
हो चालेल ना.
आता आपण पाणी उकळत ठेवलंय ना विद्याताई, हे कशाकरता पाणी लागेल आपल्या?
हो हो, हे आता आपल्याला हे रसमलाईसाठीचे जे गोळे आपण करणार आहोत ते आपण हा पाक नाही आहे, साखर पाणी असं म्हणता येईल ह्याला.
बरं चालेल.
तर साधारण 5 वाट्या पाणी घेतलं आहे आणि 0.75 वाटी साखर.
आता अच्छा
हे सुद्धा तुम्हाला जर जास्ती गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकता, पण एवढी पुरेशी असते.
बरं. आता याला फक्त उकळी आणायची, साखर विरघळून घ्यायची.
हो, आता ह्याला उकळी आणायची. हो, आता आपण साखर घातलेली आहे. ही साखर विरघळोस्तोवर आपण जे पनीर केलं आहे ते आपण व्यवस्थित मळून घेऊयात.
चालेल. आता हे झालेला छेना आपण छान मळून घ्यायला पाहिजे.
मळून घेणार आहोत. ह्याला ह्या हाताचा इथला वापर करायचा आणि खूप मळायचं, सॉफ्ट झाला पाहिजे एकदम. एकदम लोण्याचा गोळा असतो ना तसंच दिसतं हे सुद्धा. किंवा आपल्याला जर वेळ नसेल तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचं आणि थोडं फिरवायचं, थोडं थांबायचं, असं करत पण आपण हे करू शकतो.
छान आयडिया आहे.
हो, अगदी लवकर होतं ते सुद्धा. प्रमाण जेव्हा जास्त असेल तेव्हा आपला वेळ वाचतो.
आपण हे पनीर ज्यावेळेला मळून घेतलं त्यात मैदा म्हणा, कॉर्नस्टार्च म्हणा, सोडा म्हणा, कशाचाही वापर केला नाही.
काय
अगदी पारंपरिक पद्धतीने ज्या पद्धतीने करतो आपण त्या पद्धतीने आपण हे करणार आहोत.
केलं
आता हे छान मळून झाले, आता याचे बारीक बारीक गोळे आपण करूयात नाही का.
गोळे करू. हो,
रसगुल्ले करायचे असतील तर मोठे करायचे, जर अंगुरी रसमलाई करायची असेल तर आणखीन छोटे करायचे, नुसती रसमलाई करायची असेल तर त्यापेक्षा मध्यम करायचे.
मध्यम. तर असे आपण आता चपटे मी केलेत आज, असे आपण चपटे गोळे करून घेऊयात.
बरं,
आपले गोळे करून तयार आहेत. आता हे आपण मगाशी साखर आणि पाणी जे उकळलं त्याच्यामध्ये आपण घालूयात. जर तुमचं पनीरच नीट बनलं नसेल तर ते पाण्यात घातल्यानंतर फुटतात किंवा विरघळतात. त्याच्यासाठी जे आपण पनीर पहिलं बनवलं ते व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे.
आवड्या
आणि हे फुल फ्लेमवरती करायचं, ह्याला कधीही बारीक फ्लेम ठेवायची नाही, हे यातली महत्त्वाची टीप आहे. आता हे आपण ह्याच्यात पूर्ण घातलेले आहेत. आता ह्याला आपण कव्हर करून कमीत कमी 10 मिनटं तरी ठेवूयात.
म्हणजे गॅस अजिबात लहान करायचाच नाही,
नाही, अजिबात नाही. फुल फ्लेम असणं हे खूप गरजेचं आहे, तरच ते फुलतील, नाहीतर मग ते चपटे होतील.
महत्त्वाचं. चपटे होते. साधारण एक 10-15 मिनटं झालेली आहेत, तोपर्यंत आम्ही एकदाही झाकण काढलं नव्हतं कारण त्याची वाफ जाते आणि गॅसही मोठा होता. आता आपण काढून बघूयात बरं का. विद्याताई मला राहवत नाही, मी आता काढते.
हो, नक्की काढा.
अरे वा, इतक्या छान उकळीमध्ये आपले ते छान फुलले गेले, जवळजवळ डबल झालेले ते.
वाव. <laughs> हो,
आता ह्याच्या पुढे काय करायचं आपण?
आता आपण गॅस बंद करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये 2-3 पद्धती आहेत. कोणी कोणी काय करतात, हे आता झालेले थंड पाण्यामध्ये काढून घेतात, असं पण करतात.
बरं, हां,
पण मी साधारणपणे हे याच्यामध्ये ठेवते एखादा तास आणि नंतर मग अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायचं आणि आपलं जे दूध तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये सोडायचं.
बरं, हां, बरं, हां, बरं.
पण मग गरम पाण्यामध्येच हे राहिल्यामुळे चिवट होणार नाहीत?
नाही, चिवट नाही होत, नाही होत.
नाही होत ना?
तर आता एक 5, 10, 15 मिनिटात हे गार होतातच तसे.
बरं,
तर गार झाले की थोडं असं हातावर, तळहातावर घ्यायचं आणि असं प्रेस करायचं थोडं हलक्या हाताने, नाही तर मग काय होईल, ते पानचट होतात.
दाबून चालेल. पानचट होतात, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाला ना विद्याताई की असं गार पाण्यात घालायचं, तर मग हे गार पाणी आपण ठेवलं त्याच्यातला एक प्रकार दाखवूयात आपण, नाही का?
हो हो, नक्कीच.
चालेल.
हे पहा, मी आता हे गार पाण्यात घालते. एक 5-10 मिनटं राहू देत, जरा त्याचं हे कमी होऊ देत, थोडं टेम्परेचरही कमी होतं आणि सतत जे एक्स्ट्रा वाफ जी लागते ती लागत नाही, एवढंच फक्त.
म्हणजे टेम्परेचर कमी होतं, ती लागत नाही.
पण तसं तरीसुद्धा छान होतात.
ह्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालू शकतं.
हो,
हा गोळा आता आपण पाण्यामध्ये घातला होता, तर हा किती दाबलं तरीसुद्धा तो त्याच्यातनं पांढरा रस बाहेर येतो. म्हणजे किती ते आरपार झालेले आहेत किंवा स्पॉन्जी झालेले आहेत, जाळीदार झाले आहेत हे लक्षात येईल. आता बघा, एक 2च मिनटं मी त्याला ठेवलं, असं दाबून घेतलं आणि पुन्हा एक थोडा वेळ ठेवलं, त्यामुळे काय झालं, पाणी सगळं त्याने पिऊन घेतलं. आता बघूयात आपण ह्या रसगुल्ल्यातनं किती पाणी बाहेर येतं आहे. किती छान झालं. आता हे दाबलेला अलगद दाबायचा, फार अगदी नाही. आतासुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की तो नॉर्मल आकाराला परत येतो. हा दुधात घातला की तो सगळं दूध पिऊन घेईल. आहे की नाही गंमत? चला तर मग आपण रसमलाई सर्व करूया. अरे वा, मस्त झालंय.
तर दिसतंय, खूप सुंदर दिसतंय.
आहे की नाही? रसमलाई इतकी उत्तम आणि इतकी सुंदर झाली आहे की असं वाटतं की ते फोटो बिटो शूटिंग बिटिंग करण्याकरता सुद्धा काही थांबू नये. चक्क वाटी घ्यावी आणि भराभरा रसमलाई खायला सुरुवात करावी. नातवंड आणि सुना तर अगदी उत्सुक आहेत, वाट्या घेऊन उभ्या आहेत अगदी. त्यांना द्यायच्या आधी पहिल्यांदा आपण विद्याताईंचे आभार मानूया. विद्याताई, खरंच तुमचे खूप खूप आभार आहे, कारण इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही आम्हाला रसमलाई कशी करायची ते दाखवली. आणि असे छान छान रेसिपी तुम्ही आम्हाला दाखवत राहा, आम्ही बघत राहू आणि मुख्य म्हणजे आम्ही सगळे त्याचा आस्वाद घेऊ.
धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. आणि नेहमीचंच आपलं वाक्य, अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनलवर नवीन नवीन आणि नाविन्यपूर्ण आणि मुख्य म्हणजे सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवल्या जातात. धन्यवाद.